भूमी स्वातंत्र्य करण्याचं हाती घेऊन प्राण, भारतभूमी स्वातंत्र्य करण्याचं हाती घेऊन प्राण, बलिदानाचे कफन बांधून लढले क्रांतीवीर महान, बलिदानाचे कफन बांधून लढले क्रांतीवीर महान. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षदा शांताराम गावंडे आहे. क्रांतीची ज्वलंत धगधगती मशाल, क्रांतीची ज्वलंत धगधगती मशाल हातात घेऊन होता ब्रिटिश सत्तेचे गुलाम, हातात घेऊन होता ब्रिटिश सत्तेचे गुलाम. गिरीतून देशाला मुक्त करण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आहुती दिली, अशा अमर हुतात्म्याची आठवण तसेच पुढच्या पिढीला त्यांच्या त्यागाची जाणीव राहावी त्यासाठी दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिन साजरा केला जातो. देशभरात आज 9 ऑगस्ट क्रांती दिन साजरा होत आहे. 9 ऑगस्ट 1942 रोजी चले जाओ या गांधीजींच्या स्फूर्तिदायक घोषणेने लाखो लोक रस्त्यावर उतरले. झाशीची राणी, मंगल पांडे, तात्या टोपे अशा ब्रिटिश सत्तेवरचा उठाव, काँग्रेसच्या स्थापनेपासूनच्या लढा, लोकमान्य टिळकांची सिंहगर्जना, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आझाद हिंद सेना, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा ब्रिटिश सत्तेचा एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.